पाचोरा जळगाव दरम्यान परधाडे रेल्वे स्थानकाजवळ रेल्वेची मोठी दुर्घटना. अपघातात मृताची संख्या तूर्तास 8 ते 10 वर असून मृतांच्या संख्येत वाढ होऊ शकते. पुष्पक एक्सप्रेसमध्ये कोणीतरी आग लागल्याची अफवा पसरवली. त्यावेळी रेल्वेची चेन खेचून रेल्वे थांबवण्यात आली. रेल्वे थांबताच पुष्पक एक्सप्रेसमधील प्रवाशांनी गाडीच्या खाली उड्या मारल्या. त्याचवेळी भरधाव वेगाने येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेस खाली प्रवासी चिरडले गेले. काही प्रवासी गंभीर जखमी झालेत. जखमींना पाचोऱ्यातील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी ग्रामीण रुग्णालय, वृंदावन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये जखमी झालेल्या प्रवासी उपचार घेत आहेत. त्यांची भेट घेत विचारपूस केली.
चार पेशंट है सर.
नमस्ते, आप घबराओ मत, आपको पूरा ट्रीटमेंट हो जाएगा. कहाँ से आ रहे थे?
सर, हम लखनऊ से आ रहे हैं.
लखनऊ से आ रहे?
जी, मुंबई जा रहे थे.
मुंबई जा रहे थे.
जी.
क्या हुआ?
आप रिश्तेदार है?
आप लोग दोस्त है, रिश्तेदार?
नहीं, ये मेरा भाई है.
भाई है आपका, ठीक है. अब घबराओ मत, ट्रीटमेंट हो जाएगा.
डीएम साहब है.
यहाँ पे हम लोग पूरी टीम लगी हुई है, आप बिल्कुल घबराओ मत, ठीक है? क्या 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 दिक्कत, कैसी हुई, क्या हुई?
सर, अचानक में उसमें हंगामा हो गया कि ट्रेन में आग लग गई है, तो आदमी जैसे ट्रेन रुकी तो आदमी भागने लगे तो
ट्रेन को कैसे रोका गया कि चेन में खींचा?
हाँ, अंदर जहाँ आग लगी थी वहाँ के आदमी बोल रहे थे कि चैन खींच लिए थे, वो ट्रेन रुक गई. और जब तक आदमी ट्रेन ट्रेन से उतर के भाग रहे थे, दूसरी ट्रेन आ गई. तब तक जितने आदमी थे सब कट के एकदम खत्म हो गए. ये लोग ये पुल पे खड़ा हो गया, ये पर जाके देखा.
कर्नाटक वाली गाड़ी आओ बहुत एकदम कितना सबका कागज उड़ा ट्रेन से कूद कूद के भाग गया था.
तो तुरंत ही वही बहुत आदमी कट गए.
आग आपने देखा था कि सुना था बस?
नहीं सर, अब धुआं निकल रहा था, हम देखे.
धुआं कहाँ से निकल रहा था?
ये खिड़की के बाजू से सर.
खिड़की के बाजू से.
जी.
सर, चार पेशेंट है, चारों एक ही गाँव के शायद.
कौन से गाँव? आज सुमारे 4 वाजून 45 मिनिटाला एक पुष्पक एक्सप्रेस नावाची एक ट्रेन लखनौ टू मुंबई जात होती. त्या मुंबई ट्रेन ज्यावेळी जळगाव जिल्ह्याच्या पाचोरामध्ये प्रवास करत होती, तिथे एक अफवा पसरलं की कुठेतरी आग लागलेली आहे आणि ट्रेन थांबवण्यात आली. काय चेन पुलिंग करून या कुठल्या कारणामुळे थांबवण्यात आली. त्याच्यानंतर दोनों बाजूला जो जनरल कंपार्टमेंट आहे, जो इंजिनच्या मागे असतो, त्या ठिकाणी दोनों बाजूला लोक बाहेर पडले आणि ज्यावेळी लोक बाहेर पडले तो म्हणजे त्या बाजूला एक आपल्या माहिती आहे, जो पाचोरा आणि हे जो जळगावचे जो स्ट्रेच आहे, त्या ठिकाणी हाय स्पीडमध्ये ट्रेन प्रवास करतात. तर त्या बाजूला ज्यावेळी ट्रेन मधून लोक बाहेर पडले तो काही म्हणजे जो ट्रॅकवर म्हणजे काही जण होते आणि त्या ठिकाणी ही घटना अपघातात्मक, अत्यंत अपघातात्मक दुःखद घटना घडली. याच्यामध्ये जो मृत्यू आहे आणि ते इंजर्ड आहे, त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे. 11 लोकांची मृत्यू आतापर्यंत झालेली आहे, त्याची प्राथमिक माहिती आहे. त्याच्याशिवाय 4 लोक गंभीर जखमी आहेत, त्यांच्या औषध उपचार जळगावला चालू आहे. 11 लोकांना मायनर इंजुरी आहे, त्याच्यामध्ये 4 लोकांची ट्रीटमेंट या ठिकाणी चालू आहे आणि उर्वरित 5 लोकांची ट्रीटमेंट इतर हॉस्पिटलला चालू आहे. तर या गोष्टीबद्दल आपण जो काही जसे आपल्याला सेंट्रल रेल्वेचे जो कंट्रोल रूम आहे तिथून जो जसे आपल्याला माहिती मिळाली, आपण इमिडिएटली त्याच्यामध्ये 8 ॲम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला. त्याच्याशिवाय अग्निशमनचं वाहन असेल, गॅस कटर्स असेल, पाणी, पिण्याच्या पाणीची सुविधा असेल, या सगळ्या गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या. या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजुर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट, जो गोल्डन आवर आपण म्हणतो, ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळायला पाहिजे. तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट 6:30पर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला. उपविभागीय अधिकारी जो आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट कमांडर म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आणि ते त्या जागेवर होते. आणि त्या ठिकाणी जो बी एमर्जन्सी रिस्पॉन्स आहे, ॲम्ब्युलन्सेस असेल, हे सगळे कॉर्डिनेशन असेल, त्यांनी पूर्णतः मदत त्या ठिकाणी करून हे काम करण्यात आलं. रेल्वे विभागाकडून 2 त्यांचे जो रिलीफ व्हेकल्स असतो ते मनमाडकडून एक निघाली आणि भुसावळकडून एक निघाली आणि या पद्धतीमध्ये पूर्ण काम या ठिकाणी पूर्ण करण्यात आलं. आता ट्रेनचा जो म्हणजे जो स्पॉट आहे तिथून पूर्ण क्लिअर करून त्याच्यानंतर प्रांत अधिकारी तिथून बाहेर पडले. डिस्ट्रिक्ट लेवलवर कंट्रोल रूमची स्थापना करण्यात आली. विभिन्न मल्टी एजन्सी कॉर्डिनेशन जो आहे, पोलीस विभाग असतील, आपत्ती व्यवस्थापन असतील, रेल्वे असतील, अग्निशमन विभाग असतील, या सगळे विभागांचे हॉस्पिटल्स असतील, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील, या सगळे विभागाला आपण ॲक्टिवेट केलं आणि त्याच्यानंतर औषध उपचार आपण या ठिकाणी सुरू केले. सिव्हिल सर्जन आता यांना भेटणार आहे आणि पुढील काय निर्णय ते घेतील.